नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मूल्यवान राहणं म्हणजे आपली किंमत, आदर आणि स्थान टिकवून ठेवणे. हे पैशानी किंवा वस्तूशी जोडलेले नसून आपला स्वभाव, कृती आणि विचारांनी जोडलेलं आहे. चला तर मग जाणून घेऊया मौल्यवान राहण्यासाठी काही सोपे मार्ग. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली म्हणजे स्वतःची ओळख ठेवा. तुम्ही कोण आहात, तुमच्या ताकदी काय आहेत हे जाणून घ्या. दुसऱ्यांच्या तुलनेत स्वतःला कधीही कमी लेखू नका. दुसरी गोष्ट म्हणजे स्वाभिमान ठेवा. कोणत्याही परिस्थितीत स्वतःच्या तत्वाशी तडजोड करू नका. चुकीच्या गोष्टीसाठी कधीही मान डोलवू नका, हे कायम लक्षात ठेवा. तिसरी गोष्ट म्हणजे ज्ञान आणि कौशल्य वाढवा. रोज काहीतरी नवीन शिका. तुमचे ज्ञान आणि काम करण्याची पद्धतच तुम्हाला वेगळं मूल्य देतं. चौथी गोष्ट म्हणजे शांत आणि संयमी राहा. रागाने किंवा वाद घालू नये, तर शांत राहून आपली किंमत वाढणे. संयम असलेले लोक लोकांना जास्त आदरणीय वाटतात. पाचवी गोष्ट म्हणजे आदर द्या आणि आदर मिळवा. इतरांना नीट वागवा, त्यांचा सन्मान करा. जे लोक इतरांना मान देतात त्यांना समाज आपोआप मान देतो. सहावी गोष्ट म्हणजे शब्दामध्ये वजन ठेवा. कमी बोला, पण जे बोला ते विचारपूर्वक बोला. तुमचं प्रत्येक वाक्य इतरांना उपयुक्त वाटलं तर तुमची किंमत आपोआप वाढते. सातवी गोष्ट म्हणजे स्वतःला उपलब्ध ठेवा, पण सहजगत्या नाही. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कामासाठी धावत न जा. गरजेला ठिकाणी योग्य वेळी स्वतःला दाखवा. आठवी गोष्ट म्हणजे सीमा म्हणजे बाउंड्रीज ठेवा. प्रत्येकाला हो म्हणू नका, गरजेप्रमाणे नाही म्हणायला शिका. नववी गोष्ट म्हणजे स्वतःची काळजी घ्या. निरोगी शरीर आणि मन हेच खरे मूल्य आहे. चांगले खाणे, व्यायाम, झोप याकडे कायम लक्ष द्या. दहावी गोष्ट म्हणजे वेळेचे मूल्य जपा. वेळ वाया घालवणाऱ्या लोकांपासून किंवा गोष्टीपासून नेहमी दूर राहा. आपला वेळ योग्य ठिकाणी वापरायला शिका. 11वी गोष्ट म्हणजे कामगिरीवर लक्ष द्या. तुमचे कामच तुमची ओळख ठरते. प्रामाणिकपणे आणि दर्जेदार पद्धतीने नेहमी काम करा. 12वी गोष्ट म्हणजे स्वच्छ विचार ठेवा. नकारात्मक लोकांपासून किंवा विचारांपासून अंतर ठेवा. सकारात्मकता तुम्हाला नेहमी उठून दिसायला मदत करते. 13वी गोष्ट म्हणजे लोकांना मदत करा, पण स्वतःला कधीही विसरू नका. गरजूंना मदत करणे हे मूल्य वाढवण्यास मदत करते, पण स्वतःच्या गरजांकडेही लक्ष द्यायला शिका. 14वी गोष्ट म्हणजे आर्थिक शहाणपण ठेवा. पैशाचे योग्य नियोजन करत राहा. आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी राहणे हेही मूल्यवान राहण्याचा एक भाग आहे.
या 14 गोष्टी तर तुम्हाला नक्कीच मदत करतील, पण छोटासा मंत्र, जेव्हा तुम्ही स्वतःचा आदर करायला शिकता तेव्हा जगही तुम्हाला आदराने बघायला लागतं. सोप्या भाषेत सांगायचं तर स्वतःचा स्वाभिमान जपा, इतरांना आदर द्या, शिकत राहा आणि संयम ठेवा, म्हणजे तुम्ही कुठेही मूल्यवान राहाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.